छत्रपती संभाजीनगर शहरातील नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी राज्य शासनाने 822 कोटी त्वरित द्यावे, अशी मागणी आमदार सतीश चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. चव्हाण यांनी मंगळवारी मंत्रालयात भेट देऊन हे निवेदन दिले आहे.
शहरासाठी 2740 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना राबवण्यात येत आहे. डिसेंबर 2024 पर्यंत योजना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेत केंद्र शासनाचा 25%, राज्य शासनाचा 45% आणि महापालिकेचा 30% वाटा आहे. त्यानुसार छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला 822 कोटी रुपये भरावे लागणार आहे. महापालिका 822 कोटी रुपये कसे भरणार, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्य शासनाने महानगरपालिकेच्या 822 कोटी रुपयांचा हिस्सा भरावा, अशी मागणी यावेळी चव्हाण यांनी केली. उपमुख्यमंत्री पवार यांनी सकारात्मक प्रतिसाद देत यासंदर्भात लवकरच आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे आश्वासन दिले. मात्र महानगरपालिकेची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक आहे. ही रक्कम राज्यपालाने शासनाने भरावी, असे पत्र महानगरपालिकेने नगरविकास विभागाकडे सादर केले होते. आता राज्य शासनाने ही रक्कम देण्यास देखील नकार केला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.